नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकपरंपरेमध्ये लोकनाट्य तमाशाला खूप मोठी मागणी आजही गेल्या 200 वर्षापासून आहे आणि ही लोककला घराघरापर्यंत आणि अनेक लोकांच्यापर्यंत पोचली आणि अनेक माणसांना या लोककलेनं आनंद दिला. अशा परंपरेमध्ये शाहीर रामहारी भाट स्वतःच्या रचना करून गेल्या 50 वर्षात या सर्व तमाशा परंपरेमध्ये लोकांच्यापर्यंत पोचवत आहेत. स्वतःचा तमाशा फड असेल किंवा महाराष्ट्रातले नामांकित कनातीतले, की ज्याला आपण तंबूतले तमाशा म्हणतो, त्याच्यामध्ये बापूंनी ह्या सगळ्या रचना सादर केलेल्या आहेत. बापू, तुम्ही लोकपरंपरेतली गाणी गाताय, छक्कड गाताय, गण गवळणी सगळ्या सादरीकरण करताय, पण तुम्ही प्रबोधनात्मक पण गाणी सादर करताय तमाशातून आणि आतापर्यंत केलेली आहेत.
होय.
तर त्याच्यात तुम्ही झाडे जगवा, झाडे वृक्षारोपण किंवा हे या संदर्भात काही रचना केल्या आहेत का?
बरेच केलेत, पण आता सर आता गाडगे बाबांनी शर्ट कधी टेलरनं शिवलेला घातला नाही.
हा, बोला की. नाही नाही.
एवढ्या एवढे चिंध्या जोडायच्या, मोठं तयार करायचं कापड आणि झाडाखाली बसून त्याचा शर्ट शिवायचा आपल्याला, म्हणून ठिगळाचा शर्ट त्यांचा असायचा.
हो हो.
आणि मग तो शर्ट घालायचा. मग असंच एक दिवस गाडगे बाबा आपला रस्ता लोटत, त्यांचा रोजचा उपक्रमच तो, रस्ता लोटत चालले तर एका शेतकऱ्याच्या तरुण पोरानं कवळ्या झाडावर कुऱ्हाडीचा घाव घातला.
हां.
घाव घातल्यावर ते बाबांनी बघितलं. ते गाडगे बाबा सुटले, ते जाऊन त्या झाडाला धडक दिली आणि धडक दिल्यावर त्यांच्या डोक्यातून रक्त वाहायला सुरुवात झाली. ते शेतकरी आता पोरगा म्हटला, अहो बाबा तुमच्या डोक्यातून रक्त व्हायला लागले. अरे चांडाळा, ते माझं रक्त नाही, या वनराईनं दिलेलं हे माझं रक्त आहे. काय केलं ते? अरे काय केलं होतं त्या कवळ्या झाडानं तुझं? जा, आधी पहिली तुला शिक्षा, वनगाईचं शेण आण आणि जिथं घाव घातलायस त्यात शेण घालून तुझा शर्ट फाड आणि त्या झाडाची जखम बांध, त्याशिवाय तुला मी जाऊ देणार नाही. त्याप्रमाणे त्या पोरानं शेण आणलं, त्याला लावलं, शर्ट फाडून तिथं जखम बांधली झाडाची. आणि मग बाबांनी सांगितलं, काय रे, कडक ऊन माथ्यावर घेऊन तुम्हाला गार सावली देणारं हे झाड, आत्मा शांत करण्यासाठी गोड फळं देणारं हे झाड, काय केलंय तुमच्या झाडाने? अरे एवढंच नाही, तर मनुष्य प्राणी मेल्यानंतर त्या प्रेताची दुर्गंधी थांबवण्यासाठी या झाडाच्या लाकडात प्रेत जाळावं लागतं, त्यावेळेला दुर्गंधी संपते. बोल, तू वर्षातनं झाडं किती लावणार? बाबा तुम्ही सांगाल तेवढे मी लावतो. वर्षाला 10 झाडं तू लावायची. लावतो मी झाडं. जा आणि प्रत्येकाला सांग, झाडे लावा आणि झाडे जगवा. नुसतं झाड लावून यायचं आणि घरात बसायचं नाही, त्याला पाणी घातलं पाहिजे, लहानाचं मोठं केलं पाहिजे. ज्या वेळेला ती स्वतः जगते त्यावेळेला तिथं ती जगते, पण ती लहानाचं मोठं करताना त्याला पाणी लागते, थोडंफार खत लागते. गावात प्रचार करशील का झाडे लावा झाडे जगवा? होय करतो. मग तिथं गाणं, अरे लावूया पहिली झाड, नाही करायची जंगल तोड. अरे लावूया पहिली झाड, नाही करायची जंगल तोड, मग पडेल पावसाचं कोड, आधी लावचल झाड. मग पडेल पावसाचं कोड, आधी लावचल झाड. प्राण्यासाठी सोडत या झाड प्राणवायू, गोड फळ खायला देत या ध्येनात ठेव. सर तुम्ही मला सांगा, रात्रीच्या वेळेला झाड हे प्राण्यासाठी ऑक्सिजन सोडतंय आणि नायट्रोजन घेतंय, हे तुम्हाला शाळेत शिकवायचं असेल.
बोला. हा हा. होय होय. होय होय.
आणि सकाळी झाड ऑक्सिजन सोडतंय आणि नायट्रोजन घेतंय, आणि रात्रीचं नायट्रोजन सोडतंय म्हणून ऑक्सिजन घेते, म्हणून रात्रीचं झाडाखाली झोपू नये.
हा. ऑक्सिजन घेत. हा. झोपू नये.
आता तुम्हीच सांगता की माग हां, प्राण्यासाठी सोडत या झाड प्राणवायू, गोड फळ खायला देत या ध्येनात ठेव.
नाही, हे खरं आहे.
अरे लावूया लहान रोपड, उद्या होईल मोठं झाड, फळ देईल गोड गोड, आधी लावचल झाड. फळ देईल गोड गोड, आधी लावचल झाड. निराधार प्राण्याचं जंगल हे गाव. सर तुम्ही सांगा, हे जंगल हे गाव कुणाचं आहे?
हो हो.
निराधार प्राण्यांचं, ही वन्य प्राण्यांचं झाड.
प्राण्यांचं. हो.
आणि त्यांची आपण झाडं तोडतो, ते गाव आणि त्या जंगलात असणारं प्रत्येक झाड हे त्यांचं घर आहे.
घर मोडतो त्यांचं.
मग दिवसभर फिरायचं आणि त्या झाडाच्या विश्रांती देऊन थांबायचे. आज जर घरं मोडायला लागला तुम्ही वन्य प्राण्यांची, तर त्या वन्य प्राण्यांनी जायचं कुठं? सर आता तुमच्यावरून ते गोष्ट.
हा हा, सांगा.
आता तुमच्याच घराला बेल सांगताय का सुरुंग लावून घर पाडतोय, त्याला काय
त्याचं हात पाय तोडीला का मी?
का तुम्हाला बोलता येते?
अहो, घर पाडतोय म्हणल्यावर राग येणार का नाही बापू?
मग या वन्य प्राण्यांनी त्यांची घरं आपण पाडतो, त्यांनी काय केलं?
नाही, त्यांना बी राग येणारच, साहजिक आहे.
हां, निराधार प्राण्याचं जंगल हे गाव, नका घालू मित्रांनो झाडावर घाव. कदाचित तुम्ही झाडं वनराई तोडून टाकली तर माझ्या वन्य प्राण्यांचा राग अनावर झाल्याशिवाय राहणार नाही. मग ती काय करतील? सुटेल वाघ सिंहाचा जोड, मग मोडेल आपली खोड. सुटेल वाघ सिंहाचा जोड, मग मोडेल आपली खोड. नातं त्यांचं जिवाळ्यानं जोड, आधी लावचल झाड. नातं त्यांचं जिवाळ्यानं जोड, आधी लावचल झाड. रामशाहिरांचं थोडं ऐकून घ्यावं, रामशाहिरांचं थोडं ऐकून घ्यावं. बीडी सर सांगे आधी झाड लाव, बीडी सर सांगे आधी झाड लाव, घरा शेजारी नाही झाड ते घर दिसे ओसाड, घरा शेजारी नाही झाड ते घर दिसे ओसाड, दे टाकून ती कुऱ्हाड आधी लावचल झाड, दे टाकून ती कुऱ्हाड आधी लावचल झाड. अरे लावूया पहिली झाड नाही करायची जंगल तोड, अरे लावूया पहिली झाड नाही करायची जंगल तोड, मग पडल पावसाचं कोड आधी लावचल झाड, मग पडल पावसाचं कोड आधी लावचल झाड. सर तुम्ही मला सांगा, जिथं झाडे आहे तिथंच पाऊस पडतो, ह्या झाडात काय आकर्षण आहे हो?
त्याला कारणच आहे. एक आकर्षण म्हणजे असं आहे की ती बरोबर ते बाष्प शोषून घेते आणि रोखून ठेवते.
हां, होय,
आणि जिथं जंगल आहे तिथं ज्यादा पाऊस पडतोय.
जास्त पाऊस पडतो म्हणजे हां, जादा पाऊस, जादा झाडी.
हा, महाबळेश्वरला बघा ज्यादा पाऊस पडतोय, ज्यादा झाडे आहेत, म्हणून झाडे लावणं ही बापू तुमचा अतिशय महत्त्वाचा संदेश आहे, हे आपण पोचवूया.
हां हां, पोचवलं ते आता झालं. म्हणून सर या बाबतीत तुम्हाला मानावं लागेल का, तर तुमच्या बंगल्यातून बाहेर पडले की सगळी झाडच, शेजारी सगळी झाडच.
हो हो
आता गाण्यात म्हणलंय का नाही, घरा शेजारी नाही झाड ते घर दिसे ओसाड, त्यात माणसं असून सुद्धा ती घर ओसाड दिसतंय.
हो सर, हो सर.
हो
म्हणून सर तुमचं घर इतकं आलिशान वाटतं केवळ झाडामुळं, आणि झाडावर तुम्ही प्रेम करता.
हा,
आणि दुसरी गोष्ट, पक्षी, तुम्ही पोरासनी सांगितलं प्रत्येक झाडाला 5-10 5-10 फळं ठेवा, अरे त्या पक्ष्यांनी कुठं जायचं, त्यांना खायला पाहिजे.
भरपूर येतात,
अजूनही तुमच्या झाडातनी फळ, अजून झाडातनी फळ
अजून आहे, अजून आहे.
हो.
ते पोरासनी तोडून देत नाहीत. म्हणजे वन्य प्राण्यावर सुद्धा किंवा पक्ष्यावर तुम्ही किती प्रेम करता.
यावर्षी सरांनी आंबा उतरला नाही,
उतरला नाही.
नाही नाही, तुम्ही पाहिलंय ना.
तो पक्ष्यांसाठी.
हा, ते मला 2-3 वेळा आणून दिले इतकं.
हा,
हो, खूप सुंदर. महाराष्ट्रातल्या तमाशा परंपरेतले शाहीर रामहारी भाट आणि त्यांच्या समोर बसलेले, त्यांच्या शेजारी बसलेले बी.डी. चव्हाण सर, मानवतेचं एक दर्शन आहे. आणि त्यांनी पाहिले मी की लोकांच्यासाठी आंबे आणि निसर्गातल्या पशुपक्ष्यांसाठी आंबे, आंब्याचं झाड न उतरणार हा माणूस आणि पडलेले आंबे गोळा करून लोकांच्यापर्यंत पोहोचवणारी ही व्यक्ती आहे. बापू, ही सगळी तुम्ही झाडांच्या विषयी गाणी सगळं रचत होता, म्हणत होता, ही कुठल्या कुठल्या तमाशातून गात सादर करत होता?
मी पहिलं गाणं सुरुवात केली बघा हौसा, त्यावेळेला झाडे लावा झाडे जगवा जोरात होतो, हौसा मंजुळा कोल्हापूरकर, तिथं माझा वगही चालू होता, निवडून आले गाडवे, मग त्यात गाडव्यांची भूमिका मीच करत होतो.
हां, बरं. हां हां हां
मग तिथं त्यानंतर बोरगावकराच्यात, त्यानंतर तुम्हाला सांगतो रेखा पाटील कोल्हापूरकर, त्यानंतर तुम्हाला सांगतो यशवंत बुवा डोंगरकर.
हां. बरं, तुम्ही शिवराम बोरगावकरांच्यात होता, किती वर्ष होता?
हां, 6 वर्ष पहिले, आणि पुन्हा बाबूरावनं काढल्यानंतर 2 वर्ष.
हां, मग पहिली शिवराम बोरगावकरांच्यात होता त्यावेळी त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं ट्युनिंगनं बोलणं असायचं.
हां, ती वेगळं.
कन्नड. हां. आणि मग त्यांचा तळमळ असायची मात्र तमाशासाठी.
हा, तर मग झोपणार नाही माणूस, सारखा इकडं तिकडे पळत, इकडनं माणूस जास्त येते का तिकडनं माणूस जास्त येते, म्हणजे पब्लिक बघायला.
तळमळ असायची. हां. हां. हां.
आणि माणूस तो गाडीतच काय झोपल ती, नाहीतर इतर वेळेला असा तमाशा उतरलाय लावायला लागली अशा वेळेला झोपत नव्हता.
हां.
इतकी तळमळ तिची त्या तमाशाबद्दल
पण कलावंताला खूप जपत होते ते.
जपत होता.
हां.
पण वांड कलाकारांच्या अंगावर जाऊन मारायचा.
नाही, पण ते त्या परिस्थितीला ते करावं लागतं, करावं लागतं.
हा,
पण शिवराम बोरगावकर स्वतः तमाशात काम करत होते?
अहो ते बायांच्या नादाला लागू देणार नाही कलाकारासनी.
हां.
अरे तुम्ही रंडीबाजी करायला आहे का घरातली पोरं बाळ जगवाय आलाय, काय म्हणताय तुम्ही, असं ते करेक्ट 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 बोलणार माणूस.
हां. हां. हां, हां, हां. ते स्वतः काम करत होते वगात?
मग अगदी युवराजाचं काम तेच करणार.
हां.
ते याचा लांडोरी उडली आणि बागत पडली, त्यात शरदची भूमिका स्वतः करणार.
हां. हां.
केसाला अगदी काळं लावून तरुणच, आणि फुलाबाई करायची ती फुलराणीची, ते असं ती भूमिका तोच करत होता.
हां. हां. हां, हां, हां. हं, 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 हं.
पण म्हातारी भूमिका त्यानं आयुष्यभर मरेपर्यंत केली नाही.
हं.
आता मी कसं क्रिया पाहिजे तसं.
आणि त्यांची जी चार मुलं आहेत त्याच्यामध्ये बाबुरावनी तमाशामध्ये वग लिहिले, गाणी लिहिली किंवा ऑर्केस्ट्रामध्ये काम केलं. बाबुराव एक कलाकार, बाकी सगळे त्यांचे भाऊ मॅनेजमेंटला किंवा लाईटमन हे सगळे होते.
होय होय, विज्युअल लायटिंग बघणार
बरोबर? मग असा हा शिवराम. हां.
आणि सुखदेव गाड्या घोड्यांची देखभाल करणार.
मग हा तमाशा शिवराम बोरगावकराचा होता. तो खूप लोकप्रिय होता ना?
भयंकर, कारण त्याचं वग जुनं.
हां. हां.
ह्या लोकांनी काय केलं, नवीन वग काढायचा, ते सरळ बसायचा नाही, तमाशगिरासनी पाठवू यायचं नाही, अर्धवट अर्ध.
हां. हो.
हे चंद्रकांत सुद्धा सगळ्याच तमाशाचा भारू वाजला होता.
हो. हं.
पण बोरगावकराचं जुनंच वग पॅक बसणार वग.
हं. हं.
बोरगावकराचा तमाशा इकडे विदर्भात लागला की तिकिटाच्या गाडीजवळ गर्दी, अगोदर मी अगोदर तू, असं गर्दी दुसऱ्या तमाशाला होत इतका ते म्हणजे.
हं. हं, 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 हं.
पण जुनी पद्धत, तिथं वगपाठ करायचा नाही काय नाही, फक्त त्यानं सांगितलं तेवढं बोलायचं, बाकी काय
हां, हां.
हं.
बापू खूप सुंदर. तुम्ही या झाडावरती वृक्षारोपण किंवा झाडे लावा झाडे जगवा याच्यावरती जी गीतं रचली ती लोकांनी प्रत्येक तमाशा तुम्ही गेला तर तिथं ते म्हणायला लावायचं तुम्हाला?
म्हणतोच मी.
हां.
कारण त्यांनी म्हणायला सांगायची गरज नाही.
हां.
तमाशाच्या स्टेजवर गेलो की तमाशाचा जो कलावंत आहे तो तमाशाचा मालकच असतो.
हं. हो.
मालकाचं तिथं काही चालत नसतं, मालकाचं त्याचं काम असेल तेवढं बघायचं.
खरंय.
स्टेज हे सगळ्यासाठी आहे, सगळ्यांचा हक्क तेवढाच आहे.
हां.
की मी भाषा प्रधान होऊन ती केलेलं आहे माणसानं.
हो का?
हा,
म्हणजे कलावंताला सुद्धा वाटलं पाहिजे या फडाचा मालक मीच आहे.
मालकानं त्यावर गाजवायचं नाही काय, तुझं काम आहे तेवढं करून जा.
हं. हं.
कलावंत पुढे गेला की तो काय करल काय म्हणल ते त्याचं त्याला.
आणि तो शेवटी कलेचा भोगता हे आहे ना, त्याला कला त्याच्या अंगात मुरली, त्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे म्हणायला, करायला.
हा मग दबावाखाली कला टिकत नाही आणि तमाखाली माणूस ते टिकत नाही, निघून जातात, असं होतं ती.
हां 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 हां.
मग असं गणित ती बोरगावकर लय प्रोत्साहन देणार कलावंताची.
हो, 6 वर्ष तुम्ही बोरगावकरांच्यात काढले.
6 वर्ष पहिली नांदणीकर मामा, पुन्हा तो पाठोळे, मी, बोरगावकर, ताकदीचे पण म्हणणे सारखी.
हं. असे कलावंत ताकदीचे होते. हं.
हे आता जर तमाशे म्हणायचं नव्हतं.
म्हणजे तुम्ही हे करता करता त्यातनं स्वतःसारखं वगात असू दे, बतावणीत असू दे, गीतं घेऊन तुम्ही म्हणत होता.
गीतं माझी मी म्हटल्याशिवाय राहतच नव्हतं. आणि जेवढा शिदा मिळायचा नाही तेवढा मला स्टेजवर पैसा मिळायचा.
मग ही हां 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 हां.
म्हणजे चैनीत असायचं दिवसभर.
हो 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 हो.
कारण गीतं पब्लिकला काय पाहिजे आणि ते दिलं पाहिजे आणि पब्लिककडून आपल्याला दोन पैसे मिळाले पाहिजे, ह्या सारखा ध्यास.
हां. ही गीतं सगळी कधी कधी रचत होता तुम्ही?
कधी मोसम आला की घ्यायचं लगेच.
हां. हो.
आता सांगलीच्या लावणीचा मोसम आलाय, द्यायला सुरुवात केली, असं मोसम येईल.
हां. बरोबर. म्हणजे जशी तुम्ही पूर्वीच्या काळात पेडची लावणी रचली, त्या तासगाव तालुक्यातल्या सगळ्या परिसराची लावणी रचली, पेड गावाची लावणी रचली, तसं तुम्ही त्या आता सांगलीची लावणी रचायला लागलाय.
होय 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 होय.
हां, मग ते तिला काय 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 त्याच्यात घ्यायला लागलाय तुम्ही? जरा नुसतं राहू दे म्हणू नका, पण काय काय चालू आहे तुमचं ते?
आता बघा, त्याचा पहिला एकच तुकडा असा आहे. सांगली जिल्हा खान रत्नाची, जन्मभूमी कला, जन्मभूमी कला रत्नाची, सांगली जिल्हा खान ना हिऱ्याची, जन्मभूमी कला रत्नाची. मग इथं लता मंगेशकर पासून चालू केलं.
हां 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 हां. सगळे कलावंत सांगली जिल्ह्यातले तुम्ही घेतले.
सगळे लता मंगेशकर, हृदयनाथ मंगेशकर, तुम्हाला सांगतो बाळ पळसुले, त्यानंतर हे अण्णाभाऊ साठे,
साठे सगळे घेतले तुम्ही.
हे सगळे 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 घेत, शिवा संभा, काळू बाळू, पट्टे बापूराव घेतला की सगळे कलावंत जुने झालेले, त्यांची ती रत्नाची खाण आहे, हीच जाऊन द्यायची आहे.
पट्टे बापूराव. हां. हं.
आणि अलीकडच्या लोकांनी टोपण नाव दिले.
खूप बापू तुम्ही लोकांच्यापर्यंत जाताय, लोकांच्यापर्यंत पोचताय, आपल्या परंपरेचा आविष्कार घेऊन तुम्ही लोकांच्यापर्यंत गेलाय, कलावंतांना मोठं करताय आणि स्वतःही या ठिकाणी छंद म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करताय.
होय,
खूप आनंद आहे. आपण आणखी पुन्हा तमाशा परंपरेतले काही व्हिडिओ घेऊन लोकांच्यापर्यंत येणार आहे आणि लोकांच्यापर्यंत जाणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.